नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका आटोपल्या, विधानसभा आटोपल्या, आता साऱ्याच राजकीय पक्षांना महापालिका निवडणुकांचे वेध लागले आहेत आणि महापालिकेत मुंबई महापालिका निवडणुकीआधीच सर्वच राजकीय पक्षांनी मुंबईची महापालिका ही सध्या प्रतिष्ठेची केली आहे. मुंबई जिंकण्यासाठी सारेच यावेळेला जोर लावतील असं दिसतंय. म्हणजे ठाकरे सेनेने तर स्वबळावर मुंबई महापालिकेची निवडणूक लढायची तयारी केली आहे असं दिसतंय. पुण्यामध्ये sanjay raut पत्रकारांशी बोलताना म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिका जिंकावीच लागेल आम्हाला, नाहीतर ती मुंबई वेगळी होईल असा धोका त्यांनी बोलून दाखवला. राऊत म्हणाले मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. आता उद्धव ठाकरे निर्णय करतील योग्य तो, परंतु एक जवळपास नक्की ठरला आहे यावेळेला उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढेल. कारण महाविकास आघाडीचा जो प्रयोग केला तो प्रयोग तिघांच्या अंगावर आला आहे. लोकसभेत ठीक आहे, जमून गेलं, काही जागा मिळाल्या काही महाविकास आघाडीला, त्या हिशोबाने प्रत्येकाला काही ना काही मिळालं. पण विधानसभा निवडणुकीत तिघांचे वांदे झाले. त्यामुळे आता महाविकास आघाडीत कोणाला काही स्वारस्य उरलेलं नाही. महाविकास आघाडीची उपयोगिता संपली आता. त्यामुळे आता फार कुणी महाविकास आघाडी पुन्हा तयार झाली पाहिजे, एकत्रितपणे निवडणुका लढवल्या पाहिजेत महापालिका वगैरे, असा आग्रह कोणी धरणार नाही आता. कारण महाविकास आघाडीने निवडणुका लढवण्याचे तोटे फायद्यापेक्षा तोटे जास्त आहे.
कारण आघाडी म्हटल्यावर मग लढायला जागा कमी मिळतात आणि इच्छा नसताना ते जागा मित्रपक्षाला सोडाव्या लागतात, त्यामुळे पाडापाडीच जास्त होते. आणि विधानसभा निवडणुकीत तर हे स्पष्ट दिसलंच आहे. त्यामुळे शिवसेनेमध्ये म्हणजे ठाकरेंच्या सेनेमध्ये स्वबळाची चर्चा, स्वबळ फार आधीपासून सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांचाच रेट आहे की यावेळेला आपण स्वबळावर लढलं पाहिजे. या आधीच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप जोरदार टक्कर झाली होती, म्हणजे दोघेही युतीमध्ये होते. त्यावेळेला भाजप शिवसेना युती कायम होती, दोघेही युतीमध्ये होते, परंतु युती सरकार होतं, पण दोघेही स्वतंत्र लढले. भाजपला काय 2 जागा कमी मिळाल्या, शिवसेनेचा महापौर आला. पण आता भाजप यावेळेला ठाकरे सेनेशी डायरेक्ट थेट टक्कर देण्याच्या मोडमध्ये आहे. कुठल्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंना जशी महापालिका जिंकायची आहे तोच मूड इकडे भाजपमध्ये आहे. तिकडे एकनाथ शिंदेही तयार आहेत. पण यावेळेला भाजप अतिशय अग्रेसिव्ह आहे. भाजपच्या बैठका केव्हा सुरू झाल्या आहेत, इकडे शिवसेनेच्या सुद्धा उद्धव सेनेच्या बैठका सुरू झाल्या आहेत. संजय राऊत त्यासाठीच पुण्यात होते. निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, ते बहुतेक 3-4 महिन्यात जाहीर होतील. त्यामुळे पुन्हा एकदा आपण जोरदार टक्कर होणार आहे ठाकरे आणि इकडे भाजप. भाजप म्हणजे जोरदार मूडमध्ये आहे. इकडे उद्धव ठाकरे EVM सरकार आहे असं म्हणत असले, EVMला दोष देत असले तरी या निवडणुका महापालिकेच्या EVM वरच होतील, त्या लढाव्या लागतील. मग जिंकले तर मग EVM चांगला आहे, आणि हरले तर पुन्हा EVM घोटाळा आहे. हे सोयीचं राजकारण विरोधकांच्या अंगाशी येणार आहे. तुम्हाला काय वाटते, काय हवा असेल यावेळेला मुंबई महापालिकेची? कॉमेंट करा. नमस्कार.